ना राजीनामाच द्यायला भाग पाडताय बडतर्फ करा असा मंत्री नको हे आदेश द्यायला दोन नाही लागली एवढे दिवस अक्षरशः म्हणजे मला प्रचंड लोकांचे मेसेजेस मेसेज सगळे लोक रडत आहेत माध्यम रडत आहेत माध्यमांचे जे, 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 जे रिपोर्टर्स आहेत ते रडत आहेत आणि आपले शासन इतकं निष्ठूर झाले इतकं अमानवीय झालंय आता की त्यांना अजूनही राजकारण करायचंय अजूनही राजीनामे घ्यायचे मला खरच सुचत नाहीये काय बोलावं कारण असंख्य लोकांचे मेसेजेस आले आहेत असंख्य लोकांचे कि रात्री झोप लागली नाही आहे त्या धनंजयचा सकाळी मला अडीच वाजता मेसेज आहे अडीच वाजता कि ताई मला बघवत नाहीये हे सगळं मी काहीतरी निर्णय घेणार आहे शी सकाळी सात वाजता बोलले की धनंजय असं करू नको शांत राह तू स्वतःने इतकं तू संयमाने लढला आता तरी शांत राहा आणि तुझ्यावर सगळ्या घराची जबाबदारी सगळी सगळं कुटुंब तुझ्यावर अवलंबून आहे आणि तो रडतोय माध्यम रडत आहेत रिपोर्टर्स रडत आहेत आणि शासनाला अजूनही वाट बघायची आहे त्यांच्या राजीनाम्याची वाव वाव मला काय बोलावं खरंच कळत नाही आलाय मला या राजकारणाचा राग येतोय वीट येतोय चिड येते सगळं होत आहे आणि मला असं वाटतय की आता प्रेम भावना संवेदना सगळ्या संपल्या आहेत या राजकारणाच्या या सगळ्यांना याच्यात काय माहिती होतं याच्यात व्हिडिओ काय आहेत माहिती होत ऑडिओ काय आहेत माहिती होत पिक्चर्स बघितलेले होते तरी एवढे दिवस त्या थड क्लास कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट त्या थड क्लास कराडला त्याला अजूनही स्पेशल चहा जेवण त्याला हातकड्या नाही का का नाही मला खरंच कळत नाही राजीनामा बीजीनामा जाऊ दे खंड्यात मला नाही पडलीये कशीची मला असं वाटतं या माणसाला बडतर्फ करा दहा वर्ष संघटित गुन्हेगारी यांच्या माणसाने केली आणि खर तर मी आता थोड्या वेळात प्रेस कॉन्फरन्स घेणार होती आणि एक पुरावा दाखवणार होते पण त्याच्या आधीच आता माध्यमांचे सगळ्यांचे मेसेजेस आले की नाही मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेण्याचे आदेश दिलेत कसला राजीनामा का मुख्यमंत्र्यांना एका वेळी सांगता येत नाही की हा मंत्री मला नको का सांगता येत नाही आणि कधी या संवेदना या राजकारणात परत येतील आता नाही करू शकणार आहे कारण मला ते करायला तयार करायला अर्धा तास हवा होता पण झाला नाहीये पण आता याच्या पुढे पुराव्याची खरंच गरज आमच्याकडनं ठेवू नका हो खरंच आमच्याकडनं ठेवू नका आम्ही सगळं शोधून शोधून तुमच्या पुढे मांडतो पुरावे मांडतो मग आधी म्हणे पुरावे मिळाल्याशिवाय राजीनामा नाही मग सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा नाही काय तुम्ही काय लॉर्ड लॉर्ड लागलाय आमचे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात लोकप्रतिनिधी सारखे वाघा अजित पवार तुम्हाला सगळे सांगतायत पुरावे दिलेत आणून तरी सुद्धा तुम्हाला राजीनामे घेता येत नाही बास झाला आता हे सगळं बास झालं तुमचं घाणीच आणि गलित राजकारण नको या मला आता हिच्या पुढे ते नको या मला सगळे तसेच आहेत ना सगळे तसेच आहेत सगळ्यांना आप आपल्या लोकांना वाचवायचंय सगळे जण येणार घाण करणार पैसे काढणार आणि आपण बघत राहायचं सगळ्यांनी पण काही बोलायचं पण नाही आहे ना फोटो व्हायरल झाल्यानंतर आज मुख्यमंत्री सांगतात राजीनामा घ्यायला एक्झॅक्टली आणि मुख्यमंत्री जे गृहमंत्री पड आहेत त्यांना माहिती नव्हतं सीआयडी त्यांना सांगितलं नसेल की असे सगळे व्हिडिओ आहेत असे सगळे फोटो आहेत सांगितलं नव्हतं तरी तुम्हाला एवढा वेळ लागतोय राजीनामा गेला तरी त्या करायचा सीसीटीव्ही बंद होता जेल मधला तरी त्याला सगळी सरबराई त्याची होत होती काय समजता तुम्ही सामान्य माणसांना समजता काय हे शासन काय समजता आम्हाला आम्ही भिकारी आहोत थर्ड क्लास लोक आहोत की आमचं चिडून कोणी गेलं तरी त्याच्यावर कोणी कारवाई नाही रह करणार किती खंडा येतोय राग येतोय मला सगळ्यांचा दुसरा दिवस आहेको राजीनाम्यावर प्रश्न मला असं वाटतं या माणसाला उचलून फेकून द्या फेकून द्या त्याला धन्यवाद एक प्रश्न आज जरी त्यांनी राजीनामा नाही अंजली रमनिया यांचा पुढील असेल मी पूर्ण महाराष्ट्राला आवाहन करेन यांचं हे जे चाललंय ना सौसो कॉल्ड अधिवेशन ते अधिवेशन करण्याच्या पात्रतेचे कोणीही मंत्री नाहीत उद्या सकाळी जर आज यांचा आता राजीनामा नाही बडतर्फ केलं गेलं नाही ना पूर्ण महाराष्ट्राला जे जे लढले जे जरांगे पाटील अमुक तमुक जे जे लढले आणि जे सामान्य लोक लढले सगळ्यांना माझा हात जोडून निवेदन आहे उद्या सकाळी आपण अधिवेशनावर पोचायचं यांचं अधिवेशन बंद पाडायचं आपण बंद पाडायचं बास झालं ही लोकशाही नाही लोकशाही लोकांची असते लोकांसाठी असते ही लोकशाही म्हणताच येत नाही ही राजशाही आहे आणि ही राजशाही बंद पाडायची आपण मी आव्हान करेन कि उद्या सकाळपर्यंत म्हणजे आज जर याचा बडतर्फीचे आदेश नाही आले तर उद्या सकाळी यांची संसद आपण बंद पाडायची सगळ्यांना देऊन झाले डीजी एडीजी सीएम डीसीएम लोकायुक्तांना लिहिलं ईसीआय ला लिहिलं सीजे न लिहिलं आणि काय करणार काय करणार तरी त्यांना काही फरक पडत नाही घोटाळे काढले चौकशीचे आदेश नाहीत काही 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 नाही कारण सगळ्यांना पैसे खायचे हा खातोय थोडे मग ते थोडेच पैसे आहेत मी थोडे जास्त खाईन हे जे सगळं चाललंय ना आता सामान्य माणसांनी करायचं काय कष्ट करतो आपण सगळेजण कष्ट करतो कष्ट करून पैसे मिळवतो तीस टक्के टॅक्स भरतो आणि हा टॅक्स हे सगळे खाऊन टाकतात उठतो तो खाऊन टाकतो उठतो तो आपल्याला मारतो चिरडतो खून पाडतो पोलीस स्टेशन मध्ये जातो पोलीस दखल घेत नाही पोलिसांना पण हफ्ते पाहिजे तामूक पाहिजे हे लोक खंडणी मागणार लोकांनी बिझनेस करायचे कसे तिथल्या लोकांचे मला मेसेज आहेत की आमच्याकडनं हफ्ते मागितले जातात खंडणी मागितली जाते पोलीस स्टेशन मध्ये गेलं पोलीस रेकॉर्ड करत नाही आपल्याला ना सिस्टमिक सुधार करण्याची गरज आहे अख्ख्या सिस्टमला नीट करण्याची गरज आहे सगळ्यांची डोके ठिकाणावर आणण्याची गरज आहे असा देश आपण आपल्या मुलांसाठी ठेवणार का हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे प्रत्येका आणि लढायला शिकायला पाहिजे घरात नका बसू काय उखाडणार की माझ्या विरुद्ध जे विरु जे बोलले त्यांना मी धडा शिकवाय शिकवा मी तुम्हाला ओपन चॅलेंज देते मला जो धडा शिकवायचा शिकवा जो जे करायचंय करा असे लिबत बघू आपण सगळ्यांविरुद्ध लढण्याची ताकद ठेवते मी ताकद ठेवते

ते नाही गेले का नाही गेले आणि त्यांना आश्वासन तिथे गेल्यानंतर तरी दिलं होतं की आम्ही त्या मुलांची म्हणजे तुम्हाला न्याय देऊ असा न्याय ती, तीन तीन महिने लागतात तुम्हाला आणि हे सगळं तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं दस दिन प्रत्येक त्यांच्या मीटिंग मध्ये हे सगळं जेव्हा मांडलं होतं कारण त्यांनी ते व्हिडिओज कदाचित बघितलेले होते कारण हे व्हिडिओ कुठल्या तरी एका ग्रुपवर टाकलेले होते आणि तरी यांना डायलॉग सुचतात त्यांच्या पब्लिक मीटिंग मध्ये हा माणूस डायलॉग मारतो आणि एवढं माहिती असून त्या थर्ड क्लास परत धनंजय मुंडे भेटायला जातो दोन दोन वेळा हे यांचं राजकारण बास यार बास आता तर खरंच बाजाच्या जाई बोलवणार प्लीज